युगे युगे श्रेष्ठ घडविला आदर्श, maharana राज तुम्ही बलवान ठरला, ताकदीने झुंज देऊन लढाईत मोगली सत्तेस प्रत्युत्तर असा दिला, महाराणांनी कित्ता देशभक्तीचा गिरविला. साधू संतनी धर्म हा या भूमीवर रक्षिला, वीर किताब हा मान राखिला, तरुणाईत स्वाभिमान मनी जागविला, कठोर शत्रूलाही पराक्रम तुमचा नडला, महाराणांनी कित्ता देशभक्तीचा गिरविला. तेजस्वी हा सूर्य तळपून रणांगणावरला, प्रजेला देव मदतीस जणू धावला, प्रजेला देव मदतीस जणू धावला. हळदी घाटीतला इतिहास देश धर्म राखिला, मायभूमीचे पांग पेडण्या वीर अवतरला, महाराणांनी कित्ता देशभक्तीचा गिरविला. जंगलात राहून राजविलास जरी विसरला, लक्ष एक गनिमाला पायाखाली चिरडला, भालानी तलवार वार वार शत्रूला उभा कापला, महाराणांनी कित्ता देशभक्तीचा गिरविला, महाराणांनी कित्ता देशभक्तीचा गिरविला. सर्वांना वीर शिरोमणी maharanapratap जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.